नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024चे साप्ताहिक राशीभविष्य. आणि पहिली रास आहे मेष. या सप्ताहात तुमच्या अनेक इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. जास्त विचार न करता बिनधास्त राहा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होईल. मोठी मजल गाठण्याचे तुमचे उद्दिष्ट असेल. नोकरीमध्ये तुमच्या हुशारीला आणि कौशल्याला सुयोग्य संधी दृष्टिक्षेपात येईल. त्यासाठी प्रशिक्षण घेण्याची तुमची तयारी असेल. नोकरीत अचानक मोठी संधी मिळू शकते. काहींना बदलीला सामोरे जावे लागेल. घरी पाहुणे मंडळी येतील. थोडा सकारात्मक पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. काही चांगले अनुभव येतील. अष्टम स्थानातून होणाऱ्या चंद्र रवी बुध युतीची संमिश्र फळे मिळतील. भाग्यस्थानातील चंद्रामुळे अनुकूल फळे तुम्हाला मिळतील. अनेक अडचणी दूर होतील. दुसरी रास आहे वृषभ. तुमच्या साध्या आणि सरळ स्वभावाचा इतर व्यक्ती गैरफायदा घेतात. यावेळी याची तुम्हाला प्रकर्षाने जाणीव होईल. व्यापारात स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आवश्यक ते खर्च करणे भाग पडेल. व्यवसायात विचारपूर्वक निर्णय घ्या. आज जरी तणाव वाटला तरी कालांतराने त्यातून फायदा होईल. नोकरीत वरिष्ठांची नाहक खुशामत केलीत तर तुमच्याच कामाचा ताण वाढेल. नोकरीत वरिष्ठांशी जुळवून घेणे योग्य राहील. ग्रहमानाचा अनुभव येईल. अष्टम स्थानातून होणाऱ्या चंद्रभ्रमणामुळे काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. एखाद्या लॉटरीचे तिकीट घेऊन पाहण्यास काही हरकत नाही, मात्र फार अचाट साहस करण्याच्या फंदात पडू नये. इतरांच्या प्रश्नात गुंतून पडू नका. घरगुती स्वरूपाचे वाद विकोपाला जाणार नाहीत याची काळजी घ्या. जीवनसाथीच्या कलाने घ्या. घरामध्ये पाहुणे, नातेवाईक यांच्यामध्ये वेळ कसा गेला हे या आठवड्यात तुम्हाला समजणारही नाही. पुढची रास आहे मिथुन. साधक बाधक अनुभव येतील. संयमाने वागण्याची गरज आहे. हातात पैसे आले की तुमच्या मनात बरेच बेत येतात. सभोवतालच्या व्यक्ती त्यातील सत्यता तुमच्या नजरेस आणून देतील. तुम्ही मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नसाल. व्यवसाय उद्योगातील आकर्षक योजनातून काहीतरी भव्य दिव्य करण्याची तुमची कल्पना असेल. कोणतीही कृती प्रत्यक्षात करण्यापूर्वी त्यांच्या आर्थिक परिणामांचा अंदाज कागदावर मांडून पहा. व्यवसायात भरभराट होईल. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. नोकरीमध्ये जे काम आवडत नाही त्यात विनाकारण वेळ जाईल. सांसारिक जीवनात खर्च वाढल्याने वादविवाद होऊ शकतात. सप्ताहाच्या सुरुवातीला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. खाण्यापिण्याचे पथ्य पाळावे लागेल. मित्रांच्या संगतीत वाहवत जाऊ नका. चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. तुमच्या योजना लोकांना सांगत बसू नका. विवाहेच्छूंसाठी अनुकूल काळ आहे. भेटवस्तू प्राप्त होतील. विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करा.
नंतरची रास आहे कर्क. आर्थिक लाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. मात्र आपण सकारात्मक विचार करण्याची गरज आहे. कामाच्या वेळी काम आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जीवनाचा आस्वाद घ्यायचा तुमचा इरादा राहील. व्यापारात एखादी कल्पना महागडी असली तरी भविष्यात उपयोगी पडणारी असेल तर त्याविषयी माहिती घ्याल. नोकरीत सहकारी आणि वरिष्ठ चांगली साथ देतील. अवघड कामातही प्रगती होईल. बेकार व्यक्तींनी तडजोड करायची तयारी ठेवली तर नोकरी मिळू शकेल. मुलांच्या प्रगतीकडे जातीने लक्ष द्यावे लागेल. स्वतःकडे लक्ष देण्यासाठी वेळ काढावा लागेल. सुरुवातीला तुमच्या मनात काही शंका असतील. ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. एखादे प्रेरणादायी पुस्तक वाचून काढावे. तुमचा वेळ वाया घालवणाऱ्या आणि तुम्हाला खर्चात पाडणाऱ्या लोकांपासून कटाक्षाने दूर राहावे. चांगल्या सवयींचा अंगीकार करावा. कोणाचा अपमान होईल असे बोलू नये. नंतर आहे सिंहरास. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. सुरुवातीला चतुर्थ स्थानातील रवी बुध चंद्र युतीमुळे घरात थोडी कुरबुर होऊ शकते. आपण थोडे सबुरीने वागण्याची गरज आहे. कार्यक्षेत्रात सतत व्यस्त राहाल. काही अनपेक्षित बदल होऊ शकतात. कलाकार मंडळींना प्रोत्साहन मिळेल. तुमच्या कार्याची दखल घेतली जाईल. पुरस्कार जाहीर होतील. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. आपला मान वाढेल. जवळच्या प्रवासाचे योग येतील. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. परीक्षांचे निकाल मनासारखे लागतील. व्यक्तिगत इच्छा आकांक्षांचा आस्वाद घ्यावा असे वाटेल, पण नेहमीच्या कामामुळे त्याला वेळ मिळणार नाही. व्यवसाय उद्योगात काही कामात स्वतः पुढाकार घ्याल, पण ते न जमल्याने मध्यस्थांचा वापर करावा लागेल. खर्च भागवण्या इतकी आर्थिक स्थिती बरी असेल. नोकरीत वेगळ्या पद्धतीचे काम हाताळावे लागेल. त्यातील बारकावे लक्षात आल्यावर थोडासा तणाव जाणवेल. घरामध्ये मित्रमंडळींची वर्दळ सुरू राहील. पुढची रास आहे कन्या. नवीन संधी मिळेल. या सप्ताहात तुमचे एखादे स्वप्न साकार होऊ शकते. थोड्या प्रयत्नातच जास्त यश मिळेल. मनात सकारात्मक विचार राहतील. सुरुवातीला व्यवसायात थोडी धावपळ करावी लागेल. कामानिमित्त फिरावे लागेल. रविवार सोमवार हे 2 दिवस मोठी गुंतवणूक करताना जरा खबरदारी घ्यावी लागेल. नोकरीत नवीन संधी मिळेल. बढती पगारवाढ मिळेल. त्या दृष्टीने मंगळवार बुधवार चांगले दिवस राहतील. नोकरीमध्ये स्वतःच्या कामाचे आणि स्वतःचे महत्त्व वाढविण्यासाठी युक्तीचा वापर कराल. एखाद्या गोष्टीचा सखोल विचार करण्याची तुम्हाला सवय राहील, त्याचा तुम्हाला फायदा होईल. व्यापारधंद्यात जे काम कराल त्यात बुद्धिकौशल्य आणि कलात्मकता दिसून येईल. जाहिरातीचे नवीन तंत्र आत्मसात करून फायद्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. घरात मंगल कार्याचे आयोजन केले जाईल. घरगुती समारंभाच्या निमित्ताने वेगळ्या स्थळाला भेट देण्याचा योग येईल.
नंतरची रास आहे तूळ. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. मनाप्रमाणे हातात पैसे असल्याने तुमच्या मनात वेगवेगळे तरंग उमटतील. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. व्यवसायात भरभराट होईल. व्यापार उद्योगात विविध मार्गांनी पैशाचा ओघ चालू राहील. व्यावसायिक जागेचे सुशोभीकरण करावेसे वाटेल. जनसंपर्कासाठीही खर्च करण्याची तुमची तयारी असेल. नोकरीत तुमचे वर्चस्व राहील. कामात बदल होऊ शकतात. सहकारी वर्गाला सांभाळून घ्यावे लागेल. नोकरीत बदल करावासा वाटणाऱ्या व्यक्तींना हवी तशी संधी मिळेल. त्याचा फायदा आपण उठवावा. चालू नोकरीत जादा सुविधा मिळतील, पण कामाचे प्रमाणही वाढेल. मित्रमंडळी किंवा नातेवाईकांकडून समारंभाचे निमंत्रण येईल. जवळच्या सहलीला जाऊन याल. मौजमजा करण्यासाठी वेळ आपल्याला मिळेल. नंतरची रास आहे वृश्चिक. जे जे ठरवाल ते ते सिद्धीस जाईल अशी परिस्थिती राहील. ग्रहमान तुमच्या इच्छापूर्तीला पूरक आहे. धनलक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. धनस्थानातून होणाऱ्या चंद्रभ्रमणामुळे लाभ होतील. व्यापार उद्योगात आपली प्रतिमा आणि प्रतिष्ठा वाढविण्याकडे कल राहील. व्यावसायिक जागेचे नूतनीकरण, जागा बदल किंवा व्यवसायात वाढ करण्याचे बेत ठरतील. प्रतिष्ठित व्यक्तीला आमंत्रण देऊन नवीन योजना जाहीर करावीशी वाटेल. नोकरीत पूर्वी केलेल्या चांगल्या कामावर खुश होऊन वरिष्ठ विशेष सवलत देतील. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना तशी संधी प्राप्त होईल. भेटवस्तू प्राप्त होतील. एखादे महत्त्वाचे काम हातावेगळे कराल. सुरुवातीला मनात काळजीचे विचार राहतील. थोडा सकारात्मक विचार केला पाहिजे. जवळचा प्रवास होईल. घरात मंगल कार्य ठरेल. आवडत्या भोजनाचा आस्वाद आपल्याला घेता येईल. नंतरची रास आहे धनु. लाभदायक परिस्थिती राहील. मात्र सुरुवातीचे 2 दिवस काही अडचणी आपल्याला भासू शकतात. संयमाने वागण्याची गरज आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रथम स्थानातील चंद्रामुळे तसेच धनस्थानातील शुक्रामुळे शुभ फळे मिळतील. विवाहेच्छुकांसाठी अनुकूल काळ आहे. चांगल्या स्थळांचे प्रस्ताव समोर येतील. भेटवस्तूंची देवाणघेवाण होईल. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. एकंदरीत या सप्ताहाचे ग्रहमान थोडेफार खर्चिक राहू शकते, पण सर्व खर्च चांगल्या कारणाकरता असल्याने त्याचे वाईट वाटणार नाही. कारखानदारांना उत्पादन क्षमता वाढविण्याकरता नवीन मशिनरी खरेदी करावीशी वाटेल. आधुनिकता आणण्याच्या प्रयत्नात मोठी गुंतवणूक होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. नोकरीमध्ये अधिकार वाढले की जबाबदारी वाढते याची आपल्याला प्रचिती येईल. एखाद्या सहकार्याचे काम करावे लागेल. प्रवासाचे बेत ठरतील. तरुणांनी हात राखून खर्च करावा. नंतरची रास आहे मकर.
ज्यावेळी भरपूर पैसे हातात असतात त्यावेळी तुमची कळी खुलते. सध्याचे ग्रहमान त्या दृष्टीने प्रसन्न आहे. प्रत्येक सुख तुम्हाला हवेसे वाटेल. ग्रहमानाची साथ राहील, मात्र वेळेचे नियोजन नीट केले पाहिजे. पैशाचा ओघ सुरू राहील, मात्र चैनीवर खर्च करण्याकडे कल राहील. जीवनसाथीची साथ राहील. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. व्यापारधंद्यात जितके जास्त काम तितकी कमाई जास्त असे समीकरण असेल. रात्र थोडी सोंग फार अशी तुमची अवस्था राहील. नवीन कल्पना साकार करण्याकडे कल राहील. नोकरीत तुमच्या कामाला महत्त्व येईल, त्याकरता तुमची विशेष बडदास्त ठेवली जाईल. नवीन नोकरीच्या प्रयत्नात असणाऱ्यांना मनाप्रमाणे संधी लाभेल. नंतरची रास आहे कुंभ. एकाच वेळी कर्तव्य पार पाडायचे आणि मौज मजाही करावीशी वाटेल. दोन्ही डगरींवर व्यवस्थित नियोजन करून पाय ठेवू शकाल. व्यवसाय उद्योगात विनाकारण लांबलेल्या कामांना मुहूर्त लाभेल. प्रतिष्ठित व्यक्तींच्या ओळखीचा बराच उपयोग होईल. पूर्वी केलेल्या कामातून नवीन संधी उपलब्ध होईल. नवीन नोकरीच्या प्रयत्नात यश मिळेल, मात्र तेथील वातावरण आणि कामाच्या पद्धतीचा अभ्यास करावा लागेल. धनलक्ष्मीची कृपा राहील. अकल्पित बढती मिळू शकते. विविध क्षेत्रात तुमच्या हातून उल्लेखनीय काम होऊ शकतात. सप्ताहाच्या सुरुवातीला तुमच्यासमोर काही किरकोळ स्वरूपाच्या थोड्याफार अडचणी येऊ शकतात, पण त्यावर आपण संयमाने वागून मात कराल. लाभस्थानातील चंद्र तुम्हाला शुभ फळे देईल. धनलक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. महत्त्वाची कामे या काळात हातावेगळी करा. इतरांना सल्ला देण्याच्या भानगडीत पडू नका. जीवनसाथीचे मन मोडू नका. घरी पाहुणे मंडळी येतील. घरात मंगल कार्य ठरेल. आवडत्या भोजनाचा आस्वाद आपल्याला घेता येईल. पुढची रास आहे मीन. अडथळ्यांची वाट संपून प्रगतीचा मार्ग आता खुला होण्याची लक्षणे दिसू लागतील. तुमचा उत्साह वाढू लागेल. व्यापारात तांत्रिक कारणामुळे अडून राहिलेली कामे आता गती घेतील. तुमचे प्रयत्न आणि हितचिंतकांची मदत यामुळे आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. नवीन वर्षातील नवीन उपक्रमांमध्ये गुप्तता पाळावी लागेल. नोकरीत वेगळ्या कामाकरता निवड होण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमचे महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. तुमच्या योग्यतेची दखल घेतली जाईल. पगारवाढ, बढती, तत्सम लाभ अशी फळे मिळतील. बढती मिळू शकते. बेकार व्यक्तींना काम मिळेल, पण त्यांनी अतिचिकित्सा करू नये. विविध क्षेत्रात तुमच्या हातून उल्लेखनीय लाभ होऊ शकतात. धनलक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. मुलांच्या यशाच्या दृष्टीने चांगला काळ आहे. सुरुवातीला तुमच्या कामात लोक चुका काढण्याचा प्रयत्न करतील, मात्र आपण त्यांना पुरून उराल. वास्तू खरेदीचे मनसुबे सिद्धीस जातील. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.